मी श्री बाळासाहेब शंकर ढोकले, माजी सरपंच गणेगाव खालसा. मी आपल्या नामदार दिलीप वळसे पाटलाबद्दल थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. सर्वांच्या गावाच्या वतीनं मी सांगण्याचा प्रयत्न. दिलीप वळसे पाटील हे आमच्या गावाला गेली 15 वर्षाचं नेतृत्व, यांची दृष्टी आणि दूरदृष्टी याच्यामध्ये फार मोठी तफावत आहे. आमच्या गावामध्ये सर्वप्रथम पाण्याची स्कीम 80 लाखाची त्यांनी 2009 साली देण्याचं काम त्यांनी अतिशय उत्तम प्रकारे केलं. त्यांनी त्या टायमाला आम्हाला 3,37,000 त्या पाण्याच्या 80 लाखाला डिपॉझिट भरून आत्तापर्यंत ती पाण्याची लाईन आमच्या गावामध्ये सर्वच प्रत्येकाच्या घरामध्ये पाण्याची स्कीम पोहोचण्याचं काम नामदार दिलीप वळसे पाटलांच्या वतीनं झालं आहे. अजून ती स्कीम चांगली उत्कृष्टपैकी आणि चांगल्या पद्धतीने चालत आहे. त्यानंतर आमच्या शाळेत, गावाची शाळा बंद पडण्याच्या मार्गावर होती, त्या शाळेचं काम त्यांनी मान्यता आणि ग्रँट दोन्ही काम त्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. आज आमची शाळा उत्तम प्रकारे चालू आहे आणि 40%साठी ग्रँटसाठी फाईल मुंबईला शिक्षण अधिकाऱ्यांच्या टेबलावर आहे. अतिशय सुंदर रस्ते गावामध्ये, पाणी, लाईट, कुणाची डीपी, कुणाचं दुर्घटना झाली तर साहेबांनी त्वरित कामाचं नियोजन आयोजन करून त्या कुटुंबाला मदत देण्याचं काम आता गेली 15 ते 20 वर्षे करीत आहे. अतिशय संयमी असं व्यक्तिमत्व आम्हाला या 40-42 गावाला लाभलं. आमचं भाग्य आहे की दिलीप वळसे पाटील आम्हाला लाभले. अतिशय सुंदर असे कामात प्रत्येक वाड्या वस्त्यात आमच्या गावापासून तर बांधापर्यंत डांबरी रस्ता, आमच्या प्रत्येक गावात प्रत्येक घरात नळ, लाईट आणि पाण्याचं नियोजन. आता आमचा ऊस भीमाशंकर कारखाना व पराग कारखान्यात जात असताना मध्ये ओढा आणि चढ असल्यामुळे पलटी होऊन अतिशय शेतकऱ्याचं नुकसान होत होतं. याची दूरदृष्टी देऊन त्यांनी पूल आमच्या गावाला आत्ताच तयार झालेला आहे, ह्या वर्षीच झालेला आहे. अतिशय सुंदर असं पुलाचं काम झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की शिक्रापूरपासून तर जामोदपर्यंत 416 कोटीचा रोड सिमेंट हे सुद्धा मंजुरी होऊन पैसेसुद्धा पडलेत. दिवाळीनंतर त्याचंसुद्धा काम चालू आहे. अतिशय महत्त्वाची कामं ग्रामपंचायत असेल, मशानभूमी असेल, रस्ते असेल, कट्टे असेल, मंदिराला असेल, सभामंडप, सगळ्याला वळसे पाटलांनी आतापर्यंत भरभरून देणगी दिली. आम्ही बी त्यांना आता पुढील काळामध्ये अतिशय उत्तम आणि उच्च यांनी मतदानाने त्यांना बहुमताने निवडून देण्याचा प्रयत्न आणि पराकाष्ठा करणार आहोत. कमीत कमी 80% मतदान आमच्या गावातून त्यांना होणार आहे, हे गृहीत होणार आहे अशी मी सर्वांना सांगून इच्छा पूर्ण करतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद. राम.